आज संत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी, त्यांचा स्मृतिदिन, त्याबद्दल संत गाडगेबाबांना मी विनम्र अभिवादन करतो आणि संत गाडगेबाबांच्या जीवन कार्यातील काही एक दोन चार मुद्दे आपल्यासमोर मी आज ठेवणार आहे. मित्रो, संत गाडगेबाबा यांच्याकडून आपल्याला काय शिकायला मिळतं हे आपण आज बघूयात. तर आपण सर्वसाधारणपणे सर्व माणसं विचार करतात की मोठं होण्यासाठी, प्रसिद्ध होण्यासाठी किंवा फार मोठा लौकिक मिळवण्यासाठी ते फार विद्वता लागते, फार पैसा लागतो, असे काही जणांचा गैरसमज आहे, सर्वांचा नाही. पण ज्यांचा गैरसमज आहे त्यांनी संत गाडगेबाबांचं चरित्र जर वाचलं तर हा गैरसमज दूर होतो की समाजसेवा करण्यासाठी आणि समाजाला समाजाचं प्रबोधन करण्यासाठी शाळेत जाऊन शिक्षणच घेतलं पाहिजे असं काही नाही. याचा अर्थ शाळेत जाऊ नये असं काय असं असं मला म्हणायचं नाही. स्वतः संत गाडगेबाबांनीच म्हटलेलं आहे, मोळी विका पण शिक्षण शिका, शिका शिकवा अशा पद्धतीचा संदेश त्यांचा स्वतःचाच आहे. त्यामुळे शिक्षणाला त्यांनी अतिशय महत्त्व दिलेले आहे. आणि शिक्षणालाच महत्त्व दिले असं नाही, तर शिक्षण क्षेत्रातील माणसांना देखील, समाजकार्यातील माणसांना देखील महत्त्व दिलेलं आहे. संत गाडगेबाबा आपल्या कीर्तनामध्ये जसं संत तुकोबारायांचा गौरव करायचे, तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाही गौरव करायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय असं म्हणायचे आणि त्यांचं त्यांच्या कार्याचं कौतुक ते करायचे. म्हणजे हे ह्यावरून आपण काय शिकलं पाहिजे की एखादं चांगलं काम जर कोणी करत असेल तर त्यांचा गौरव, त्यांचं कौतुक आणि त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. ही प्रेरणा संत गाडगेबाबा आपल्याला देतात. जातीभेद हा तर काही गाडगेबाबांच्या विचाराचा भागच नव्हता. जातीद्वेष हा तर त्यांच्या आयुष्यात कधी आलाच नाही. तर मानव ही जात असं समजून गाडगेबाबांचं जीवन आणि कार्य यांची वाटचाल सुरू होते. त्यांनी जर त्यांना जर कोणती जात कोणती आहे असं जर विचारलं तर ते म्हणायचे की माझी माणूस ही जात आहे. काही जणांना माणूस ही जात म्हटलं की चिडायचे. माणूस म्हणजे माणूस ही जात राहू शकते ना. गाय ही एक जात आहे. आपण कधी गायीवर चिडतो का, गाय ही गाय जात आहे म्हटलं तर? माणसाची मात्र आपल्याला जात शोधल्याशिवाय समाधान होत नाही. ह्या हा आपल्या डोक्यातला किडा आहे. <clears throat> तो किडा असला तरी इतरांचा तरी किमान द्वेष करू नये जातीच्या नावानं. ठीक आहे, तुम आपापल्या जातीचं तुम्हाला जर लईच प्रेम असेल तर आपापल्या जातीचा उद्धार करण्यासाठी अवश्य प्रयत्न करा, कारण वेगवेगळ्या जातीय संघटना समाजामध्ये कार्यरत आहेत आणि त्या समाज परिवर्तनाचं, समाजाला मानवी मूल्यांचं शिकवण देत असतील, समाजहिताचं काम करत असतील, समा आपापल्या समाजातल्या अंधश्रद्धा दूर करत असतील, वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवत असतील तर त्याचा त्याच्यावर टीका करायचं काही कारण नाही. कारण प्रत्येकाने आपापलं घर स्वच्छ केलं तर सगळं देश स्वच्छ होऊ शकतो. आप प्रत्येकाने आपल्या घरापुढचा रस्ता स्वच्छ केला, देशातले सगळे रस्ते स्वच्छ होऊ शकतात, गावामधले, शहरामधले. तसं आपा प्रत्येकाने आपापले घर जर समृद्ध केलं आणि आपलं आपलं आपल्या आपला समाज जरी समृद्ध करू शकला तर काय त्याच्यामध्ये अडचण नाही. त्या नावानं लोक एकत्र संघटित होतात, कारण संघटित होणं अतिशय महत्त्वाचं गरज असते. त्या नावानं जर कोणी संघटित होऊन चांगलं काम करत असतील आणि त्यांच्यामध्ये इतरांविषयी तुच्छता भाव नसेल तर त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे, हा माझा माझं मत आहे. तर संत गाडगेबाबांनी समाजाला अतिशय महत्त्वाचे काही मुद्दे त्यांच्या चरित्रातून शिकविलेले आहेत. शिक्षण त्यांचं नि नव्हतं, निरक्षर होते, तरी समाजाला सुशिक्षित करण्यासाठी, समाजाला प्रेरणा प्रोत्साहन देण्यासाठी, समाजातलं अज्ञान दूर करण्यासाठी, समाजाला शिक्षणाकडे वळवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहे. त्यांच्या कार्याची नोंद घेऊन अमरावती विद्यापीठाला संत गाडगेबाबांचं नाव देण्यात आलेलं आहे. म्हणजे तुमचं काम जर शैक्षणिक क्षेत्रात योगदान असेल तर समाज कशी दखल घेऊ शकतो हे ते त्यांच्या चरित्रातून आपल्याला लक्षात येते. अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गाडगेबाबांनी आपल्याला जे शिकवलेलं आहे, उत्पन्न आणि खर्च यांचा ताळमेळ ज्या समाजात नाही, ज्या बहुजन समाजात नाही असं त्यांचं म्हणणं आहे. काही विशिष्ट समाजच या उत्पन्न आणि खर्चाचा हिशोब ठेवतो आणि ज्याचं उत्पन्न आहे त्या पद्धतीनं खर्च करतो. पण आमचा उत्पन्न दहा पैशाचं खर्च नव्वद पैशाचा जर होत असेल तर आम्ही कर्जबाजारी होणार आहोत आणि आम्ही कर्जात बुडून जाणार आहोत आणि कर्जामुळे आत्महत्या होणार आहेत. जर गड संत गाडगेबाबांचा हा जर विचार आम्ही स्वीकारला तर उत्पन्न आणि खर्च यानुसार जर आम्ही खर्च करू शकलो आणि उत्पन्न जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेचकरी, उत्तम व्यवहार करून जर पैसा कमवला, संत तुकोबारायांचा संदेश आहे की जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेचकरी, अतिशय निर्लेप पद्धतीनं खर्च केला पाहिजे. फार मोठी प बडेजाव करण्यासाठी खर्च न करता, दाखवेगिरीसाठी खर्च न करता, जिथं आवश्यक आहे तिथं खर्च करणं आणि उत्तम व्यवहार करून पैसा कमवणं हा गाडगेबाबां संत तुकोबारायांचा संदेश आहे. आणि गाडगेबाबा संत तुकोबारायांना सातत्यानं त्यांचे अभंग उद्धृत करतात आणि त्यांच्याविषयी अतिशय आदर त्यांच्या मनामध्ये त्यांनी बाळगलेला आहे. संत गाडगेबाबांचे विचार जनमानसात पोहोचण्याचं अतिशय पवित्र कार्य संत गाडगेबाबांनी केलेलं आहे. त्यांनी अनेक रंजल्या गांजलेल्यामध्ये तुकोबारायांनी देव शोधा असं सांगितलेलं आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, असं तुकोबाराय सांगतात. आणि संत गाडगेबाबा हाच विचार, सामान्य माणसात देव शोधा व मंदिरात देव नाही, दगडात देव नाही, अशा पद्धतीनं असं आयुष्यभर विचार देत राहिले. तीर्थयात्रेला मध्ये देव नाही असे तुकोबारायांचा संदेश, तुकोबारायांचे विचारसुद्धा गाडगेबाबांनी समाजामध्ये प्रसारित आणि करण्याचं, समाजात रुजवण्याचं अतिशय महत्त्वाचं काम केलं. आणि समाजकार्य हे काही धंदा नाही, हा बिझनेस नाही, हा पोट भरण्याचं साधन नाही, स्वतःचे घर भरण्याचं साधन नाही. ही गोष्ट अनेकांच्या लक्षात येत नाही. त्यामुळे समाजसेवा बदनाम होण्यासाठी बऱ्याच प्रमाणामध्ये मदत झालेली आहे. अतिशय निष्पृहपणे काहीतरी त्यागी भावनेतनं समाजसेवेचं पाऊल टाकलं पाहिजे. नाहीतर उद्योग, व्यापार, व्यवसाय आपलं आपले पोटं भरण्यासाठी केले पाहिजे, त्यामध्ये ते सुद्धा करणं आवश्यकच असते, ते करायलाच पाहिजे. पण समाजसेवा काय काय हा बिझनेस नाही. तर गाडगेबाबांनी अतिशय निष्पृहपणे समाजसेवा केलेली आहे, कोणाच्या पाच पैशाला हात न लावता. जे काही निधी त्यांना मिळायचा त्या निधीचा पाच पाच पैसे ते हिशोब ठेवायला सांगायचे. आणि जे ज्या धर्मशाळा त्यांनी उभ्या केल्या त्या धर्मशाळेमध्ये ते राहिले नाहीत किंवा धर्मशाळेमध्ये आपल्या लेकरांचा, आपल्या परिवाराचा कधी हिस्सा ठेवला नाही त्याने. आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि अतिशय निष्पृहपणे धर्मशाळा उभं करून त्यांनी त्या ठिकाणी गोरगरिबांच्या राहण्याची सोय केली. आणि गड मग त्यांना सर ते असं एका ठिकाणी असं म्हणाले होते की संत गाडगेबाबा एका ठिकाणी म्हणाले होते की बाबासाहेब आंबेडकर जर मला अगोदर भेटले असते तर मी शैक्षणिक कार्य केलं असतं, शैक्षणिक कार्यात गेलो असतो. हा अतिशय मनाचा मोठेपणा आहे गाडगेबाबा यांचा. मित्रो, आयुष्य अखंडितपणे समाजसेवा त्यांनी केलेली आहे. आणि आपल्या बऱ्याच जणाला मोह हा संसाराचा असतो, तो असलाही पाहिजे काही प्रमाणामध्ये, परंतु इतकाही मोह असू नये की की तिथं तुमची काहीच किंमत नाही किंवा तुमचा काही उपयोग नसेल तर समाजसेवेत या. कुटुंबात जर तुमचं उपयोगिता संपलेली असेल तर तिथंच लाताड्या करत बसण्यापेक्षा समाजसेवेत आलं पाहिजे. गाडगेबाबांनी काही वर्ष संसार केला. संसाराची निरर्थकता त्यांच्या लक्षात आली.
आणि त्यांनी आता संपूर्ण आयुष्य एकदा समर्पित केलं. मग त्यानंतर त्यांनी घराकडं ढुंकून बघितलं नाही. मग आपल्या मुलाच्या मृत्यूची बातमी त्यांना कळली तेव्हा ऐसे गेले कोट्यानकोटी काय रडू एकट्यासाठी असा संदेश त्यांनी त्याच कीर्तनातून दिलेला आहे. बघा, एका निरक्षर असणाऱ्या माणसासाठी ज्ञानी माणूस, निरक्षर माणूस ज्ञानी असतो आणि ज्ञानी माणूस आणि ज्ञानी असणारा किंवा पदव्या घेतलेलाही निरक्षर असू अज्ञानी असू शकतो. शिक्षणाचा आणि शहाणपणाचा काही संबंध नाही फारसा. कधी कधी अतिशय ज्ञानी आणि शहाणं व्यक्तिमत्व म्हणून बा गा संत गाडगेबाबांचा गौरव केला जातो. आता त्यांनी अखंडितपणे मान, अपमान, निंदा, त्रास या सगळ्या गोष्टीचं विष प्राशन त्यांनी केलेलं आहे आणि अखंडितपणे प्रबोधनाचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि हे प्रबोधन करत असताना लक्षात ठेवा की आपल्याला वाटतं की प्रबोधन करायचं म्हणजे बरंचसं साहित्य लागते वगैरे, टाळ, पेट्या, अमुक तमुक सगळं काय तरी लागलं तरच मग आपण कीर्तन करू शकतो किंवा भजन करू शकतो. त्याच्याशिवाय काय? तर आपण गाडगेबाबाकडून एक गोष्ट आपल्याला शिकता येईल. बघा, त्यांच्यासोबत ते एकटेच गाव सु काय करायचे सुरुवातीला त्यांनी गाव झाडायचे. आणि गाव झाडताना का झाडता बा बाबा तुम्ही काय हे काय करता, नाही तर बाबा मोठ्या बाबाचं कीर्तन आहे असं सांगायचे. आणि मग संध्याकाळी आपण स्वतःच गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला म्हणून उभं करायचे आणि मग माणसात देव शोधायला शिकवायचे. वेगवेगळ्या नवसायासाने समाजाची कर्मकांडाच्या नावाने समाजाची जी अतिशय फसवणूक होते त्या कर्मकांडातून समाजाला दूर करा, समाजाला दूर करण्याचं काम करायचे. आईवडिलांची सेवा करा, गोरगरिबांना मदत करा, लेकरांना शिकवा, अशा पद्धतीचे अतिशय जनउपयोगी मौलिक असे संदेश ते द्यायचे. आणि त्यांनी कधी भो आपलं स्तोम माजून घेण्याचा प्रयत्न केलेला नाही. जसं गाडगे संत तुकोबारायांनी कधी भगवे वस्त्र घालून माळा भूषण धारण करून आपला आपला मो मोठेपणा मिरवण्यासाठी त्यांनी कधी तसा प्रयत्न केला. निष्प्रभपणे ज्यांनी जशी सेवा केली त्यांनाच आदर्श मानून संत गाडगेबाबांनी सुद्धा अशा कुठल्याही समाजाला फसवणारा पोशाख घेऊन किंवा समाजाला फसवणाऱ्या माळाभूषणं घालून स्वतःचं स्तोम वाजवण्याचा त्यांनी कधीच प्रयत्न केला नाही. याचा अर्थ दोन्ही भगवे वस्त्र घालत असतील तर वस्त्रामुळे काय ते वस भगवे घालेल कोणी, हिरवे घालेल कोणी, पण भगवे पण अंतःकरण शुद्ध असलं पाहिजे ही त्यांची धारणा होती. पण ते साधे कपडे वापरायचे, अतिशय साधे कपडे वापरायचे आणि कोणाला आपले कोणी पाया पडायला आलं तरी ते पाया पडू द्यायचे नाही. जसं आणि स्वच्छतेला त्यांनी अतिशय महत्त्व दिलं. गा स्वतः स्वच्छता करायला, कारण माणसं नाक पुसायलाही माणसं ठेवतात, हात धुयालाही माणसं शासनाला मोहीम राबवावं लागली, इतके आपण निष्क्रिय आहोत. तोंड पुसायला माणसं, हात पुसायला माणसं, हं फरशी पुसायला माणसं, धन्य कपडे धुवायला माणसं, सगळ्या गोष्टीसाठी आता माणसं लागायलात माणसाला. आपलं स्वतःला काय आहे, स्वतःचंच स्वतःचं आता जेवायला सुद्धा माणसं ठेवतील काही दिवसानंतर, या इतके निष्क्रिय झालेले आहेत. संत गाडगेबाबा आयुष्याच्या शेवटपर्यंत अतिशय सक्रिय राहिलेले आहेत. इतके सक्रिय राहिलेले आहेत की तुम्हाला सांगतो ते स्वच्छता करायचे, गावामध्ये जाऊन स्वच्छतेचं काम करायचे. आणि हे स्वच्छता त्यांची हे स्वच्छतेचं कार्य लक्षात घेऊन संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान <clears throat> शासनाने सुद्धा राबवलेले आहे. त्यांच्या नावाने पुरस्कार गावाला दिलेले आहेत. तर मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, या देशामध्ये, या आपल्या महाराष्ट्रामध्ये असा एक अलौकिक संत होऊन गेला की अतिशय सामान्य परिस्थितीत असामान्य ठरला. अशा ह्या महापुरुषाला, ह्या कर्मयोगी संताला मी विनम्र अभिवादन करतो. आणि हे विचार आपल्याला असेच विचार समाजासमोर पसरवायचे आहेत. आपण सर्वांच्या सहकार्यानं हे विचार आपण पसरूया. धन्यवाद.